नमस्कार मित्रांनो, खरं तर राजकीय आरोप प्रत्यारोप हे भारतामध्ये काही नवीन नाही आहे, परंतु वाय एस आर काँग्रेसच्या जगनमोहन रेड्डींवरती चंद्राबाबू नायडूंनी केलेले आरोप हे अत्यंत धक्कादायक आणि हिंदूंच्या भावना दुखावणारे आरोप आहेत. आता यातील सत्यता किती हे चौकशीनंतर समोर येईलच, परंतु जो प्रकार घडलेला आहे, जे आरोप झालेले आहे ते अत्यंत धक्कादायक आहे. नेमकं काय घडलंय ते जाणून घ्यायचं आहे आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. जर मित्रांनो थंबनेल बघून तुमच्याही डोक्यात तिडीक गेली असेल तर होय, हे खरं आहे. कारण चंद्राबाबू नायडूंनी एका कार्यक्रमामध्ये बोलत असताना वाय एस आर काँग्रेसचे सी एम आंध्र प्रदेशचे जगनमोहन रेड्डी यांनी याआधी तिरुपती या संस्थानातील या देवस्थानातील लाडूंमध्ये शुद्ध तूप वापरण्याऐवजी जनावरांची चरबी वापरल्याचा आरोप चंद्राबाबू नायडू यांनी केलेला आहे. आत्ता आम्ही हे सगळं शुद्ध करत आहोत व आत्ता आम्ही देवस्थानाच्या सगळ्या प्रसादाची क्वालिटी इम्प्रूव्ह करण्यासाठी प्रयत्न करत आहोत, असंही चंद्राबाबू नायडूंनी यावेळेस सांगितलं. या सगळ्या गोष्टींनंतर आता आंध्रातलं राजकारण हे प्रचंड तापलेलं आहेच, परंतु या सगळ्यानंतर हिंदूंच्या भावना मात्र प्रचंड दुखावल्या गेलेल्या आहेत. कारण तिरुपती देवस्थान हे अखंड भारतीयांचं सगळ्यात पवित्र मानलं जाणारं देवस्थान आहे. संपूर्ण भारतभरातून भाविक हे तिरुपती देवस्थानाला वर्षातून दोनदा एकदा जात असतात. महाराष्ट्रातून कित्येक भाविक तिरुपतीला वर्षातून एकदा तरी भेट देत असतात आणि या देवस्थानातून येत असताना व्यक्ती मोठ्या भक्तिभावाने श्रद्धेने तेथील प्रसाद घेऊन येतात, कारण त्यांना इथे हा प्रसाद वेगवेगळ्या घरोघरी लोकांना आपल्या नातेवाईकांना द्यायचा असतो. या प्रसादाचं एवढं प्रचंड महत्त्व आपल्यामध्ये आहे की तो वेगवेगळ्या लोकांना दिला जातो. हा प्रसाद इतका पवित्र मानला जातो आणि याच प्रसादाच्या तयार करण्याच्या पद्धतीमध्ये तुपाऐवजी जनावरांची चरबी वापरल्या जाण्याचा आरोप झाल्यामुळे आता अखंड हिंदूंच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत. येणाऱ्या काळामध्ये चौकशीमध्ये काय खरं काय खोटं हे सिद्ध होईलच, परंतु जर असं पाप जर कोणी करत असेल तर त्याला फासावर लटकवणं गरजेचं आहे. कारण जिथे श्रद्धेचा विषय असतो तो एका व्यक्तीचा नव्हे, एका समाजाचा नव्हे, तर हा करोडो भक्तांच्या भक्तीचा विषय आहे. आणि अशा ठिकाणी जर आपण इतका नीच आणि नालायकपणा जर करत असाल तर तो अत्यंत दुर्दैवी आहे. एकूणच मित्रांनो, यामुळे जे काही हिंदूंना ऐकावं लागलंय, त्यातून एक संतापाची लाट निर्माण आता भारतभरामध्ये झालेली आहे. येणाऱ्या काळामध्ये जगनमोहन रेड्डींवरती काय कारवाई होते हे सुद्धा आता बघण्याचं ठरणार आहे. कारण जर असं कोणी करत असेल तर त्याला कडक शिक्षा करणं, त्याला कडक शासन करणं हे सुद्धा तितकंच गरजेचं आहे. जर चंद्राबाबू नायडूंच्या आरोपामध्ये काही तथ्य असेल तर ते इतके दिवस गप्प का आहेत, अजूनही त्यांनी जगनमोहन रेड्डींवरती कारवाई का केली नाही, असाही प्रश्न आता उपस्थित होत आहे. तर मित्रांनो, आंध्रामध्ये सुद्धा आता आरोप प्रत्यारोपांची राळ उठलेली आहे. येणाऱ्या काळामध्ये काय या प्रकरणाबद्दल घडतंय याची अपडेट आम्ही तुम्हाला देऊच. परंतु अजूनही जर आपण आमचं हे चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ योग्य वाटला तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.